नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. फलटणमध्ये आपण आहोत आणि फलटण जिल्हा परिषद पंचायत समिती या या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि राजेगट आणि शिवसेनेतर्फे सध्या अनेक कार्यकर्त्यांच्या सध्या मुलाखती चालू आहेत आणि कोणी इच्छुक उमेदवार आहेत आणि त्यांनी आता सध्या आपण पाहतोय की मुलाखती दिलेल्या आहेत आणि ज्या उमेदवारांनी मुलाखत दिल्या त्यांची सध्या आपण इथं भेटीगाठी घेऊन मुलाखत देत आहोत. सर नमस्ते, आपलं नाव सांगा.
निलेश कापसे, कृषी उत्पन्न बाजार समिती फलटणचे संचालक, विद्यमान संचालक.
आपण उमेदवार मागितलेले राजेगट शिवसेनेकडे, का बरं, काय कारण आहे याच्या पाठीमागचं, का उमेदवार मागितले?
आमचे <clears throat> माजी उपसरपंच त्यांच्यासाठी आम्ही उमेदवारी मागितली आहे वाठार गटातून.
त्यांची उमेदवार मागण्या पाठीमागचं काय कारण आहे नक्की?
काय आमचे 2-3 वर्ष झालं चांगलं गावात त्यांनी काम केलेलं आहे. आमच्या गावाच्या वतीने आम्ही मागणी मागाशी पण केली राजगटाकडं की दुर्योधन ननावरे यांना उमेदवारी तुम्ही द्यावी, आम्ही सर्वजण ताकदीने काम करू त्यांच्याबरोबर.
काय विकासाचे मुद्दे काय असतील आणि का मागतात उमेदवारी?
विकासाचे मुद्दे आहेत चांगले, त्यांचे काम सगळ्या लोकांशी संपर्क आहे, जलजीवनचं काम त्यांनी केलेलं आहे, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केलेले आहेत, भुयारी गटरांचे काम केलेलं आहे आणि वेळोवेळी लोकांच्या संपर्कात असतात, काम करायची त्यांची तयारी आहे. 2-2.5 वर्ष आमच्या गावाचे कारभार त्यांनी बघितलेला आहे, चांगलं सक्रिय काम करतात ते.
आता काय उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर या आपण इथं पुढं. तर आपण उमेदवारी मागत आहात, काय उमेदवारी मागण्यापाठीमागचं कारण, आपलं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव दुर्योधन सोमनाथ ननावरे, मुक्काम पोस्ट फराणे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी सध्या माजी सरपंच विद्यमान सदस्य आहे. मी गेले 5 वर्ष ग्रामपंचायतचं काम करत आहे. त्यामध्ये जलजीवन मिशनचं काम 23 कोटीचं, त्याचबरोबर जलजीवनचं मिशनचं असं काम केलं की तिकडं राजेगट आणि इकडं भाजप असे दोन्ही असताना सुद्धा दोन्हींचे एकवल करून एक चांगला प्रकल्प ठाकूरकी आणि फरांदवाडीसाठी राबवलेला आहे. त्याचप्रमाणे गटराची कामं फरांदवाडी या ठिकाणी गटराची कामं चांगल्या प्रकारे, त्यानंतर सिमेंट कॉन्क्रीट रस्ते केलेत, सभा मंडप आणलेला आहे. त्यानंतर जे काम फरांदवाडीत आत्तापर्यंत निंबाळकर वस्तीत 40 वर्ष झालेलं नाही ते मी ते करून दाखवलं. त्यामुळे मी वाठार गटातून फरांदवाडी या गावातून मी उमेदवारी मागली. त्याबरोबर उमेदवारी मागत असताना फरांदवाडीचे माजी सरपंच विकास फरांदे, त्यानंतर अनिल दळवी, त्याचबरोबर राऊत सर, त्यानंतर बोर्डे मेंबर, कविता राऊत हे सर्व मेंबर, निलेश कापशे त्यांचे सहकारी असे हे सर्वांनी राजगटाकडे माझ्यासाठी उमेदवारी मागितलेली आहे.
आता आपण पाहिलं की मी याच्या अगोदर सुद्धा मुलाखत घेतल्या. श्री नवनाथ ढेकळे पाटील असतील यांनी उमेदवारी मागितली, श्री निलेश लोखंडे यांनी मागितलेली आहे, त्याचबरोबर लारा लोखंडे, अंकुश लोखंडे यांनी सुद्धा उमेदवारी मागितली. आपणही उमेदवारी मागतात, काय अपेक्षा आहे राज्यगटाकडून आपल्याला?
राजाकडे अशी अपेक्षा आहे की फरांदवाडी, वाठार निंबाळकर असा जो OBC हा गट आहे OBCचा, त्या गटामध्ये बऱ्यापैकी वर्चस्व, चांगल्या प्रमाणे वर्चस्व हे राजगटाचं आहे. त्यामुळे मी राजगटाकडं ही उमेदवारी मागत आहे.
आणि राज्यगटाकडून उमेदवारी आपल्याला भेटेल अशी अपेक्षा आहे आपल्याला?
100% भेटणार, त्यात आम्हाला काही शंका नाही. आम्ही राजाकडून मिळालं तर लढणारच आहे, त्यामुळे त्यात काही शंका निर्माण.
आता सध्या ग्रामीण भागातील तुमच्या भागातील काय लोकांच्या अपेक्षा आहेत, काय त्यांच्या अडीअडचणी आहेत?
आत्ता लोकांच्या ज्या अडचणी आहेत की ग्रामीणमध्ये कामं महत्त्वाची म्हणजे जे रस्ते, त्यानंतर जलजीवन थ्रू जे स्कीम आहेत त्या राबवणे महत्त्वाचं आहे. त्यानंतर गावागावावर जे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे तो एक सॉल्व करणे आवश्यक आहे. आणि फरांदवाडी या गावामध्ये गेले 5 वर्षे काम करत असताना त्या ठिकाणी झालेला भ्रष्टाचार, या भ्रष्टाचाराच्या विरोधात जे माझ्यावर केसेस लादल्या त्या केसेसच्या सुद्धा मी निषेध, जाहीर निषेध करून हे राजगटाकडं मी पूर्णपणे ताकदीनं ही उमेदवारी मागितलेली आहे.
आता मी सुद्धा पाहिलं की आणि आपल्या याच्या पाठीमागे अनेक मुलाखत घेतल्या, त्यामध्ये तुम्ही अनेक भ्रष्टाचार उघड केले, फर्निचर असेल किंवा काय आणखीन तुमच्या ग्रामपंचायत जे काय असेल ते तुम्ही सर्वांच्या जनतेसमोर आणलं आणि मांडलं. तर अशा अनेक तुम्ही कामं करचाल या आम्हाला अपेक्षा आहे. आणि काय वाटतं, काय अपेक्षा आहे तुम्हाला सर्वांच्याकडून राजगटाच्या माध्यमातून?
राजगटामध्ये पूर्ण राजगटाला पाठिंबा मिळेल आणि चांगला प्रतिसाद आहे आणि ह्याच्या पुढं राजगटासाठी मी काम करतच आहे. राजगटाने मला उमेदवारी द्यावी ही माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद साहेब, आपण साथी न्यूज चॅनलशी बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आपल्याला पुढील कार्यास शुभेच्छा साथी न्यूज चॅनलतर्फे आम्ही देतो. धन्यवाद, thank you.